सुरेगाव गावात जत्रा, मसामाता देवीचे आमदार संतोषराव बांगर यांनी घेतले दर्शन, गावकऱ्यांनी आमदार बांगर यांचा केला सत्कार. औंढा नागनाथ तालुक्यातील सुरेगाव येथे श्री मसामाता यात्रा महोत्सव सुरू झाला आहे. आज मंगळवार डिसेंबर तेवीस रोजी सकाळी दहा वाजता सुरेगाव नगरीत आमदार संतोषराव बांगर आले. यात्रेनिमित्ताने त्यांनी मसामाता देवीचे दर्शन घेऊन मनोभावे महापूजा केली. यावेळी आमदार संतोषराव बांगर यांचा सरपंच शिलाताई माधवराव पोले, शिवसेना उद्योग जिल्हाप्रमुख शंकरराव यादव, शिवसेना तालुका प्रमुख साहेबराव देशमुख, ॲडव्होकेट प्रदीप पोले, बालासाहेब पोले, सर्जेराव दिंडे, गुलाबराव पोले, साहेबराव शिंदे, बाबुराव पोले, गजानन पोले, गजानन पारडे, पंजाब पोले, कानबाराव पोले, प्रकाश पोले, राजू क-हाळे, लखन शिंदे, डॉक्टर एस मस्के, साहेबराव शिंदे, गजानन दिंडे, मारोती पोले, विजय पोले, नारायण पोले, प्रकाश पोले, गुलाबराव पाटील, गणेश दिंडे, प्रभाकर पोले, दत्ता पोले, किशोर पोले, वसंत पोले, भागोराव पोले, भाऊराव दिंडे, किरण सोळंके, प्रसाद दिंडे, भुजंग पोले, हनुमंता पोले, भीमराव मस्के यांच्यासह गावातील नागरिक उपस्थित होते. मसामाता देवी यात्रेमध्ये सुरेगाव नगरीमध्ये फुटाणे, मुरमुरे, विविध रंगीबेरंगी खेळणीसह वेगवेगळे खेळण्याची दुकाने, आकाश पाळणे मोठ्या प्रमाणात आले असून पंचक्रोशीतील भाविकांनी मसामाता देवीचे दर्शन घेऊन यात्रेचा आनंद घेतला. News 7 maharastra साठी दत्तात्रय शेगुकर, औंढा नागनाथ.